नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपले घर आपल्या किचनच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर आज आम्ही आलो आहेत haldi kunku समारंभासाठी आणि हा समारंभ आयोजित केला आहे माननीय शिवाजीराव कर्डिले साहेब यांनी व यांच्या कुटुंबाने. तर हा समारंभ ते दरवर्षीच म्हणजे आयोजित करत असतात. तर आम्ही ह्यावेळेस फर्स्ट टाईम गेलो होतो आणि खूप छान म्हणजे एकदम भारी वाटलं की इथे खूप साऱ्या नगर जिल्ह्यातील सर्व महिलांसाठी हा कार्यक्रम होता आणि सर्व माता भगिनी पाहू शकता तुम्ही इथे खूप साऱ्या प्रमाणात आल्या होत्या. तर बघू शकता त्यांच्या कुटुंबियांनी म्हणजे सर्व महिलांचा एकदम छान असा सन्मान केला आणि त्यांच्या घरातील महिला मंडळांनीही स्वतःहून म्हणजे स्वतः पुढे येऊन सर्व महिलांचा सन्मान केला. haldi kunku तिळगुळ वगैरे दिले, वाण वगैरेही वाटले. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला ते दाखवणारच आहे वाणामध्ये काय मिळालं आहे ते. तर खूप छान छान कार्यक्रमही झाले इथे. महिलांसाठी खास उखाण्यांचा कार्यक्रमही होता, तोही आम्ही खूप एन्जॉय केला. तर पाहू शकता तुम्ही. आणि इथे हे एक दिसून येतं की महिलांसाठी हा एवढा मोठा कार्यक्रम आयोजित करणं म्हणजे खूप अभिमानाची गोष्ट आहे. इथे जेवणाची खूप छान आणि सुंदर सोय होती, जेवणही खूप सुंदर होतं. तर पाहू शकता. तर आम्ही सर्वांनी पण इथे जेवण केलं, मी आणि माझ्या आणखीन काही मैत्रिणी पण होत्या. तर पाहू शकता. आणि सर्व महिलांचा ते म्हणजे स्वतः पुढे येऊन एक तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच असाल की स्वतः पुढे येऊन ते सर्व महिलांचा सन्मान करीत होतं ते पण आणि त्यांचे सर्व कुटुंबीय पण. तर पाहू शकता तुम्ही. तर मी इथे haldi kunku वगैरे त्यांना लावून घेतलं आणि काही फोटोही त्यांच्याबरोबर क्लिक केले, तर बघू शकता तुम्ही. आणि इथे आणि या ठिकाणी आम्हाला माजी महापौर संदीपदादा कोतकर यांच्या अर्धांगिनी म्हणजेच नगर शहराच्या माजी उपमहापौर सुवर्णाताई कोतकर यांचीही भेट झाली. त्यांना भेटून तर असं वाटलंच नाही की त्या आम्हाला ओळखत नाहीत. त्या एकदम कमी वेळात आमच्या मैत्रीणच बनून गेल्या आणि या दिवसापासून नक्कीच त्या आमच्या मैत्रीण बनून गेल्या. तर त्यांनी एकदम सहजच आमच्या संग खूप सारे फोटो क्लिक केले. तर पाहू शकता तुम्ही. आणि त्यांच्याकडून तर शिकण्यासारखं खूप काही आहे. त्यांना भेटून असं वाटलं की आपण कितीही मोठे असलो तरी जमिनीशी कसं जुळून राहावं हे नक्कीच सुवर्णाताईंकडून शिकण्यासारखं आहे. तर पाहू शकता तुम्ही. तर आणि सर्वात शेवटी मी व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे हे आहे सुंदर असं वाण आम्हाला दिलेलं आणि खूपच उपयोगी वस्तू आहे ही सर्वांसाठी. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आत्तासाठी श्री स्वामी समर्थ.